आगामी फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रभाग क्रमांक 6 मधील अधिकृत उमेदवार विशाल नाना हरपळे आणि सुपर्णाताई किरण हरपळे पाटील यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजला खास मुलाखत दिली आहे. यावेळी त्यांनी पुणे महानगरपालिकेकडून झालेल्या दुर्लक्षामुळे नगर परिषद कशी अस्तित्वात आली यावर सडेतोड भाष्य केलंय. त्याचबरोबर पुणे मनपावर निशाणा साधत विशाल हरपळे यांनी आपल्या भूमिकेचं स्पष्टीकरण देताना सांगितलंय की पुणे महानगरपालिका येथील नागरिकांचा विकास करण्यास असक्षम ठरली आहे. पालिकेच्या दुर्लक्षेमुळेच या गावांना वगळून स्वतंत्र नगर परिषद स्थापन करण्याची ऐतिहासिक वेळ आली आहे.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रभर नगर परिषदांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. यातच नव्याने फुरसुंगी आणि उरुळी देवाची या नगर परिषदेची सुद्धा निवडणूक अतिशय रंगतदार वळणावर आली आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती या प्रभाग नंबर 6मधील उमेदवार विशाल नाना हरपळे आणि सपर्णाताई हरपळे हे आज आपल्याशी बातचीत करण्यासाठी उपस्थित आहेत. नाना, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये प्रथम स्वागत आहे.
मनापासून धन्यवाद.
माझा थेट प्रश्न आपल्याला असेल की फुरसुंगी हे गाव महापालिकेत होतं आणि महापालिकेतून वगळण्याचं कारण काय झालं?
खरं तर फुरसुंगी ग्रामपंचायत होती पूर्वी आणि फुरसुंगी ग्रामपंचायतनंतर त्याच्या सेकंड स्टेजला नगरपरिषद व्हायला हवी होती आणि नगरपरिषदनंतर ती महापालिका व्हायला पाहिजे होती. परंतु काही गावपुढाऱ्यांनी थोडंसं एक वेगळ्या पद्धतीचा चुकीचा निर्णय केला. त्या करण्यामागचं कारण असं आहे, 2016 साली ग्रामपंचायत इलेक्शन लागली आणि ह्या हवेली तालुक्यामध्ये सर्व ग्रामपंचायतमध्ये सत्तांतर होणार होतं, परिवर्तन होणार होतं, युवकांची लाट निर्माण झाली होती. त्यामुळे ती लाट फुरसुंगीमध्ये निर्माण झाली होती आणि युवकांचं राज्य फुरसुंगीमध्ये येईल असं जुन्या पुढाऱ्यांना वाटल्याच्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारचा विचार न करता ग्रामबैठक घेऊन आम्ही त्या ग्रामबैठकीत महापालिकेला विरोध केला, रेकॉर्डवर येते. तर मग ती महापालिकेत गाव घालवलं स्वतःहून की जेणेकरून त्यांची सत्ता जाणार आहे म्हणून. त्यावेळेस महापालिकेत गाव घालवायचा प्रयत्न केला. महापालिकेत गाव खरं न घालवता त्याची जर दुसरा टप्पा म्हणलं तर नगरपरिषद व्हायला हवी होती. परंतु महापालिकेत गाव समाविष्ट झाल्यानंतर अपेक्षा होती नागरिकांना आणि त्याही पुढाऱ्यांना की चांगला विकास होईल. आता पुणे महानगरपालिका देशात अव्वल आहे, त्यांच्याकडं भरपूर निधी आहे, यंत्रणा खूप मोठी आहे, वेगवेगळ्या विभागात वेगवेगळे सर्व अधिकारी वर्ग आहे, परंतु ती तेवढी सक्षम नाही आहे की ही 11 समाविष्ट गावं ज्यावेळेस केली त्यांचा व्याप खूप मोठा आहे. मुंबई महानगरपालिकेपेक्षासुद्धा ही संख्येने आणि कार्यक्षेत्रामध्ये मोठी झाली. ही सर्व कामे करायला महानगरपालिका असक्षम ठरली आणि त्यामध्ये मग आम्हाला वाटलं होतं की महापालिकेत गेल्याच्या नंतर ही महापालिका जर मोठी म्हटलं तर पुण्यासारखा लवकर विकास होईल. परंतु आम्ही वाट पाहिली पहिले एक 4-5 वर्ष, परंतु पुढच्या 4 वर्षामध्ये असं कळलं, आता एकूण 8 वर्ष झाल्यात की यामध्ये पुणे महापालिका ही कामं करायला असक्षम आहे. त्याच्यामुळे हे सगळं करत असताना आमचा निधी तर गोळा केला जातो आहे, निधी तर जमा होतोय, आम्ही टॅक्स भरतोय, परंतु त्या पटीमध्ये जर आमची विकास कामं होत नसतील आणि टॅक्स फक्त आमच्याकडून गोळा केला जात असेल तर आम्ही मग विनंती केली की बाबा आम्ही ग्रामपंचायतमध्ये होतो, ग्रामपंचायत असताना विकास कामं खूप चांगल्या प्रकारे होत होती, परंतु पुणे महापालिकेत अजून चांगल्या प्रकारची विकास कामं होतील असं वाटलं होतं, परंतु विकास कामे न होता या ठिकाणी फक्त कर संकलन होते आमच्या लक्षात आलं. आणि ते कर संकलनसुद्धा असं होतं की फुरसुंगी गाव आणि हडपसर यांचा बांध एका ठिकाणी असल्यामुळे हडपसरचा रेडी रेकनर फुरसुंगी गावाला जर लावला आणि त्याचा दर जर हडपसरसारखा जर फुरसुंगीला जर आकारला गेला तर ग्रामपंचायतचा जर 2.5 रुपये टॅक्स असेल तर यांचा 12 रुपये लागला. म्हणजे 12 रुपये आकारणी सुरू झाली, परंतु मधल्या गॅपच्या 10 रुपयाचं सुद्धा काम फुरसुंगीमध्ये होऊ शकलं नाही. आम्ही वैतागलो आणि एवढा जाचक टॅक्स जर पुणे महापालिका आमच्याकडनं स्वीकारत असेल आणि जर आमचे कामं विकास कामं होत नसतील तर आम्ही त्या ठिकाणी बोललो त्यांना की तुम्ही आमची कामे तरी करा, नाहीतर जोपर्यंत तुम्ही आमची विकास कामं पूर्ण करत नाही, सुरू करत नाही, तोपर्यंत ग्रामपंचायतच्या दराने किंवा दुप्पट दराने आकारणी करा.
फुरसुंगी आणि या परिसरामध्ये नक्की महापालिकेने कोणती कामं करायला हवी होती आणि ती झाली नाहीत?
खरं तर कचरा डेपोच्या काळामध्ये महानगरपालिकेने कचरा डेपोच्या माध्यमातून ग्रामपंचायत असताना आम्हाला निधी दिला होता, विकास कामे होत होती, परंतु प्रायोरिटीने फुरसुंगीमध्ये पुणे महापालिका काय करू शकत होती तर पुणे महापालिकेने प्रथमतः आम्हाला पिण्याचं स्वच्छ पाणी द्यायला हवं होतं, कचरा रोज संकलन करायला हवा होता, छोटे मोठे रस्ते अगदी नवीन नको तयार करू दे, परंतु छोटे मोठे रस्त्यामध्ये खड्डे पडले होते ते बुजवायला हवे होते. आणि त्याच्यानंतर पुणे महानगरपालिकेने आरोग्याच्या सुविधा ज्या देता येत होत्या, आरोग्याच्या सुविधा, शिक्षणाच्या सुविधा होत्या त्या द्यायला पाहिजे होत्या. आणि हे सगळं करत असताना छोटे छोटे ज्या भाग अंधारात आहे तो उजेडात त्यांनी आणायला पाहिजे, परंतु छोटी मोठी कामं जर पुणे महापालिकेला करता येत नव्हती मग पुणे महापालिकेचा आम्हाला उपयोगच काय आहे? आम्ही ग्रामपंचायत असताना सक्षम होतो असं आम्हाला वाटलं होतं, म्हणून आम्हाला पुणे महापालिका नको वाटली.
त्याचबरोबर आपल्याबरोबर सुपर्णाताई आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी. ताई, तुम्ही एक महिला म्हणून निवडणूक लढवित आहात. आत्तापर्यंत तुम्हाला अनेक कामं करण्याची संधी मिळाली असेल. आपण फुरसुंगी परिसरामध्ये महिला असतील किंवा इतर गावामधली कामं कोणती आपण करण्यासाठी प्राधान्य दिलेलं आहे?
महिलांसाठी मी एक शारदाई महिला फाउंडेशन म्हणून माझं फाउंडेशन स्थापन केलं आहे. त्या माध्यमातून मी महिलांसाठी कुकिंगचे कोर्स, आरीवर्कचे कोर्स असे बरेच कोर्स राबवत असते.
निश्चितच दुसरा प्रश्न असेल की इथला मोठा फुरसुंगी आणि परिसराचा कचरा डेपोचा प्रश्न होता. कचरा डेपोसाठी आपण काय काम केलं आणि कसं नियोजन महापालिकेने किंवा आता नगर परिषद झाल्यानंतर आपलं असणार आहे?
कचरा डेपोच्या माध्यमातून विशालनाना हरपळेंनी एक ऐतिहासिक काम केलेलं आहे. ते खरंच तुम्ही आज प्रश्न छान विचारला, कारण कचरा डेपोबद्दल मला बऱ्याच वेळा लक्षात आलं होतं आपल्याला बोलायचं आहे, परंतु ते लक्षात नसतं. ज्यावेळेस आपल्याला काही गोष्टी विचारल्या तर कचरा डेपोचा मुद्दा कोणी विचारलाच नाही, माझ्याही लक्षात नाही राहिला तो सांगावा नागरिकांसाठी किंवा मतदारांसाठी.
ज्यावेळेस फुरसुंगी गावमध्ये कचरा डेपो आला त्यावेळेस कचरा डेपो आणण्यामागचं कारणच होतं जुन्या पुढाऱ्यांचं की जो कोथरूडला कचरा मिळायचा तो ट्रॅक्टरने इथं आणला जात होता शेतीसाठी, तो आपल्या गावाच्या जवळ आपल्याला मिळेल, जास्त लांबचा प्रवास आपल्याला होणार नाही, ह्या उद्देशाने या कचरा डेपो आला. व्हिजन त्यांचा असं होतं की कचरा डेपो शेतकऱ्यांसाठी जवळ असावा, परंतु कचरा डेपोच्या लाँग लाईफ त्याचा तोटा काय हे त्यावेळेस त्या जुन्या लोकांच्या लक्षात नव्हतं आलं. त्यांची चूक नाही, त्यांना वाटलं होतं शेतकऱ्यांसाठी फायदा व्हावा म्हणून. परंतु ज्यावेळेस कचरा डेपो इथं आला तर कचरा डेपो पडल्याच्या नंतर त्याचं ओपन डम्पिंग झालं. त्या ओपन डम्पिंगमध्ये ज्यावेळेस पाऊस पडेल त्या पावसातलं लिचड तयार व्हायचं, ते आमच्या ओढ्या नालेमध्ये आलं. ओढ्या नाल्यामुळे आमचे सगळे पाण्याचे स्रोत दूषित झाले आणि हे सगळं दूषित होत असताना ज्यांच्या जमिनीवर कचरा डेपो तयार झाला त्या लोकांना महानगरपालिकेने काहीच केलं नाही. तर कचरा डेपोचं काम मी विशेष असं केलं आहे, उल्लेखनीय काम केलं आहे. हे गावातल्या सगळ्या जनतेला, गावातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींना, हवेली तालुक्यातल्या, पुरंदर तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींना, त्यानंतर पुणे महापालिकेच्या आयुक्तांना आणि पुणे महानगरपालिकेच्या ह्यांना महापौरांना, उपमहापौरांना चांगलं माहिती आहे की ज्यावेळेस 2000 साधारण ग्रामपंचायतीच्या दरम्यानच्या काळामध्ये मुक्ताताई टिळक या महापौर होत्या. कचरा डेपोचं पहिल्यांदा 28 दिवसाचं आंदोलन हे विशालनाना हरपळे त्यांच्या सहकार्यांमुळे झालं. या आंदोलनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन जे आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहताय, वेगवेगळ्या प्रकारचं वेगवेगळं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी निर्माण केलं. ते निर्माण केल्याच्यानंतर त्यावेळेसचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांना बिबवेवाडीच्या क्षेत्रीय कार्यालयात यावं लागलं आणि त्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारची जी पुढाऱ्यांची पूर्वी तडजोड व्हायची गावामध्ये कचरा डेपोच्या माध्यमातून, ती न करता गावासाठी काय लागतंय तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्यांच्या जमिनीवर कचरा डेपो निर्माण झाला, ज्यांच्या जमिनीवर कचरा डेपो इथं आला त्या लोकांना कुणीही लक्षात ठेवलं नव्हतं, त्यांच्या जीवावर आंदोलन होत होतं. मी प्रामुख्याने काम असं केलं, त्यावेळेस पहिला मुद्दा डोळ्यासमोर ठेवला की ज्यांच्या जमिनीवर कचरा डेपो निर्माण झाला आहे त्या कुटुंबातल्या सगळ्या त्या जमीनधारकांना पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करून घ्यावं नोकरीसाठी. तर 57 लोक फुरसुंगी आणि उरुळीच्या ज्यांच्या जमिनी त्याच्यामध्ये गेल्यात, आज तुम्ही ऑन रेकॉर्ड कुणाला विचारू शकता की 57 लोकांना परमनंट करायचं काम विशालनाना हरपळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांना सांगून ते प्रायोरिटीने करून घेतलं आणि आज ते लोक परमनंट आहेत. दुसरी गोष्ट, गावामध्ये एक दोन पुढाऱ्यांच्या घरी पाण्याचे टँकर येत होते. मी त्या ठिकाणी भांडणं करून त्या आयुक्त साहेबांना महापौरांना सांगितलं की आम्हाला वैयक्तिक काही नको आहे, आम्ही इतर पुढाऱ्यांसारखं नाही आहे, आम्हाला पुणे महापालिकेच्या माध्यमातून येणारे जे दोन पुढाऱ्यांच्या घरी टँकर येतात त्याची संख्या ही तुम्ही गावामध्ये 100 पटीत करा, म्हणजे आम्हाला 100 टँकर हवेत. त्यानंतर पुणे महापालिकेच्या माध्यमातून फुरसुंगी आणि उरुळदेवाची आणि बेकरानगरमध्ये 100 टँकर सुरू झाले आणि त्या 100 टँकरमधले कमीत कमी जवळजवळ 45 ते 50 टँकर हे फुरसुंगीच्या गावभागामध्ये वाडी वस्त्यासाठी येत आहेत. आज तुम्ही वाडी वस्त्यामध्ये जाऊन फिरा, पाण्याचे टँकर येतात का विचारा, हे काम प्रामुख्याने केलं. आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की कुठल्याही प्रकारची त्या आंदोलनामध्ये तडजोड केली नाही. गावभागासाठी काय करता येईल, तर गावभागासाठी 100 कोटी रुपयाचा एक्सप्रेस ड्रेनेज लाईनचा एक मोठा फंड या ठिकाणी गुलमोहर मंगल कार्यालयापासून ते फुरसुंगीच्या दशक्रियेच्या वड्यापर्यंत तो तयार झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं मंतरवाडी ते फुरसुंगीचा दशक्रिया विधी हा जो छोटा रस्ता आहे, ज्या वेळेस उड्डाणपूल हा जॅम होतो त्यावेळेस पुढाऱ्यांची आणि गावकऱ्यांची येण्याजाण्याची व्यवस्था नसते, तर आम्ही दशक्रिया विधीपासून ते मंतरवाडी चौकापर्यंतचा त्यावेळेसचा तो रस्ता केला. आणि गावभागामध्ये छोटे छोटे रस्ते, छोटे छोटे पाण्याच्या टाक्या, असं खूप काही सांगता येईल मला की हे काम
निश्चितच आपण अनेक कामांचा या ठिकाणी पाढा वाचला आहे. माझा परत आपल्याला असा मुद्दा असेल की नगर परिषदेची आपण निवडणूक लढताय, टँकर मुक्त फुरसुंगी उरुळी देवाची करण्यासाठी आपण नक्की काय करणार? कारण आजही टँकर आपल्याला सगळ्या परिसरामध्ये पाहायला मिळत आहेत.
आता ज्यावेळेस एखादी नवीन संस्था स्थापन होते त्यावेळेस पुणे महापालिकेकडनं ह्या नगर परिषदेमध्ये त्यांचे सगळे हस्तांतरण या ठिकाणी होतं आहे. हस्तांतरण होत असताना सगळ्या त्या गोष्टी जशा ग्रामपंचायतकडनं पुणे महापालिकेकडे गेल्या तशा पुणे महापालिकेकडनं त्या परत नगर परिषदेकडे जातात. हे सगळं करत असताना ही नवीन नगर परिषद राज्यातली आणि ही स्थापन होत असताना त्यांचे वेगवेगळे विभाग आहेत, हे स्थापन करायचे आहेत, परंतु त्याचं दायित्व हे पुणे महापालिकेकडे तोपर्यंत ठेवलेलं आहे की आम्हाला मूलभूत ज्या गरजा आहेत त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याचे टँकर, कचरा संकलन आणि छोटे मोठे खड्डे बुजवणे हे काम पुणे महापालिकेकडं हे संस्थेकडं संपूर्ण कारभार हँडओव्हर तोपर्यंत सोपवलेलं आहे. ते काम करणं त्यांना बंधनकारक आहे, कारण कचरा डेपो आजही आमच्या फुरसुंगी हद्दीमध्ये आहे आणि त्याच्या माध्यमातून जो 15-20 कोटी रुपये दरवर्षाला निधी मिळायचा त्याच निधीच्या माध्यमातून आमची छोटी छोटी कामं करा. परंतु आजही पुणे महापालिका टँकर पुरवायला असक्षम वाटते, कचरा उचलायला सक्षम वाटते, खड्डे बुजवायला असक्षम वाटते. परंतु नगरपरिषद ही ज्यावेळेस आता स्थापन झाली आहे त्याला 1.5 वर्ष झाल्यात, ज्यावेळेस रोस्टरवरचे कर्मचारी वेगवेगळे विभाग नगरविकास विभागाकडून या CO साहेबांना या सगळ्या अधिकार मिळतील आणि ज्याशी नवनियुक्त बॉडी निवडून जाईल त्यावेळेस त्यांना ते सर्व अधिकार येतील आणि येणाऱ्या 5 वर्षाच्या संपूर्ण काळामध्ये ह्या सगळ्या व्यवस्था ज्या पुणे महापालिकेवर अवलंबून आहे त्या स्वतंत्र नगर परिषदेच्या होतील आणि नगर परिषदेच्या माध्यमातून पुढील 5 वर्ष निवडणूक अशी होईल की ह्या फुरसुंगी गावामध्ये विकास कामं करायला एरिया शिल्लक राहणार नाही आणि फुरसुंगीची संपूर्ण दुबई केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.
इथे महत्त्वाचा प्रश्न आहे की महिलांची सुरक्षितता. आज राज्य शासनाच्या माध्यमातून महिलांचं सक्षम करण्यासाठी अनेक घोषणा केल्या जातात. तुम्ही समाधानी आहात का? राज्य शासन महिला लाडकी बहीण योजना असेल किंवा अनेक महिलांसाठी योजना देत आहे, पण तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षातून निवडणूक लढवितात. काय वाटतं, हे आश्वासन दिलेले खरं आहे की काय आहे? तुम्ही महिलांसाठी काय करणार आहात?
ही आश्वासनं फक्त निवडणुका समोर आल्या की तेवढ्यापुरती ही आश्वासनं असतात. आता लाडकी बहीण योजना जी चालू केली ती आता तेवढ्यापुरती ती मर्यादित राहिली. आता परत ह्यांनी महिलांसाठी KYCचं बंधनकारक ठेवलेलं आहे की KYC केल्याशिवाय त्यांचे पुढचे हप्ते चालू राहणार नाही. आता ह्याच KYCमध्ये बहुतांश महिला ह्या वगळल्या जाणार आहेत त्याच्यातनं. मग आता ह्या महिला ह्या नाराजच होणार आहे. पण माझं काय म्हणणं आहे सरकारला की तुम्ही जी ही लाडकी बहीण योजना काढताय, तुम्ही जे दर महिन्याला महिलांना घरबसल्या 1,500 रुपये देताय प्रत्येक महिलेला, हे तुम्ही तिला स्वतःच अपंग करताय असं माझं म्हणणं आहे. तुम्ही तिच्या हाताला काहीतरी काम द्या, तिला काहीतरी उद्योगधंदे करायला तिला सक्षम बनवा, ती स्वतःच्या पायावर उभी राहीन, तिच्या हिमतीवर उभी राहीन, असे काहीतरी संकल्प काढा महिलांसाठी.
तुम्ही काय करणार आहात हे सांगा.
मी बचत गटाच्या माध्यमातून प्रत्येक महिलांचे ग्रुप बनवून त्यांना लघु उद्योग करण्यासाठी काय जे मला माझ्याकडनं करता येईल ते मी करणार आहे.
सुरक्षितता हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की महिला आज सुरक्षित नाही आहेत, तर आपण काय करणार आहात यासाठी? पोलीस स्टेशन असेल किंवा इतर कोणाची मदत घेणार आहात?
पोलीस स्टेशनचं तर असणारच आहे ना. आज महिला जी रात्री अपरात्री ज्या जॉबवरनं महिला उशिरा येतात, ज्यांना आता आपण बघतोय की किती अत्याचार वाढलेले आहेत, त्या संदर्भात आता कुठे काही जर अत्याचार घडला किंवा कुणालाही जरी गरज लागली तरी आम्ही तात्काळ तिथं आम्ही उपस्थित असतो. आमच्या महिला सेवा हे असतात, आपल्या महिला दक्षता कमिटीच्या ज्या सदस्य असतात त्या त्यांच्याशी आमचा कॉन्टॅक्ट असतो. काही जरी कुणावर काही जरी वेळ आली तरी त्याही तिथं एक फोनवर त्या तिथं लगेचच मदतीला उभ्या असतात. त्या माध्यमातून आम्ही त्यांची मदत करत असतो. किंवा काही वेळ आली तर स्वतःही आम्ही स्वतःही पोलीस स्टेशनला जाऊन काही जर अत्याचार झाले तर कंप्लेंट म्हणा किंवा त्या महिलेला त्यावेळेस काय गरजेचं आहे त्या गरजा पुरवण्यात आम्ही मदत करतो.
अगदी माझा शेवटचा प्रश्न आपल्याला असेल की आपण ही निवडणूक अतिशय रंगतदार वळणावर आली असताना अतिशय जोमाने प्रचार करीत आहात. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षातून आपण ही मशाल चिन्हावरती आपण निवडणूक लढवत आहात. काय वाटतंय की नक्की आपल्या जाहीरनाम्यातली दिलेली आश्वासनं आपण नक्की पूर्ण करू शकाल का?
खरं तर संपूर्ण गावासाठी काम करायची उरुळीसाठी इच्छा होती, परंतु नगराध्यक्षपद हे ज्यावेळेस आरक्षित झालं त्यावेळेस चांगले चांगले पुढाऱ्यांनी बॅक घेतला, परंतु आम्ही बॅक न घेता आम्ही या ठिकाणी ठरवलं, जरी आपल्याला छोट्या प्रभागातून लढायची आज आपल्याला एक इच्छा तयार झाली आणि आपल्याला एक संधी मिळाली तर आपण आपल्या प्रभागातून निवडून जाऊन, प्रभाग हा फक्त त्या नगरसेवकाला निवडून देण्यासाठी असतो, परंतु ज्यावेळेस ते निवडून जातो त्यावेळेस तो संपूर्ण 16 प्रभागामध्ये, गावामध्ये, उरुळीमध्ये, फुरसुंगीमध्ये कुठेही काम करू शकतो. त्यामुळे निवडून जाण्यासाठी प्रभाग फक्त दिलेला आपल्याला, त्या ठिकाणी आपण निवडून जाऊ आणि प्रभागासोबत संपूर्ण गावचा विकास कसा होईल ह्यासाठी मी प्रामुख्याने एक 2-3 कामं आपल्याला या ठिकाणी सांगू शकतो. ज्यावेळेस तुम्ही आमच्या वणींना हा प्रश्न विचारला की महिलांसाठी तुम्ही काय करू शकता, तर महिलांसाठी आम्ही दोघे मिळून ज्यावेळेस दोघं आम्ही त्या सभागृहात जाऊ तर त्या सभागृहामध्ये प्रथमतः आपल्याला सभागृहामध्ये बोलता आलं पाहिजे, सभागृहामध्ये आपले प्रश्न मांडता आले पाहिजे, सभागृहामध्ये प्रोसिडिंग, अजेंडा काही विषय, सरकारी निधी, काही गोष्टी आपल्याला सांगता आल्या पाहिजे, त्या कशा आणायच्या ह्याचं आपल्याला कल्पना पाहिजे. हे सगळं करत असताना तो त्यांचा मुद्दा मी पुढे घेतो की महिलांसाठी खरं तर ज्या गोष्टी अत्याचार घडतात त्यावेळेस संपूर्ण गावामध्ये गाव CCTV युक्त, म्हणजे प्रत्येक ठिकाणी CCTV बसवण्याची सगळ्यात महत्त्वाचा संकल्प आम्ही या ठिकाणी हाती घेतलेला आणि तो पूर्णच करणार आहोत. त्याच्यानंतर ज्यावेळेस हा जो मूळ प्रश्न आहे की नगरपरिषद स्थापन का झाली पुणे मनपातनं, तर ती टॅक्सच्या मुद्द्यावर झालेली आहे. तर जवळजवळ आम्ही माझा उदाहरणार्थ 1 लाख रुपये टॅक्स आहे, तर तो आत्ता शास्ती 100% माफ करून, दंडव्याज माफ करून तो साधारण 50,000च्या आसपास आलेला आहे. तर आम्ही नागरिकांचे 50,000 वाचू शकलो टॅक्सच्या माध्यमातून दरवर्षाचे, याचा आम्हाला अभिमान आहे. दुसरी गोष्ट की हे सगळं करत असताना आमचा ज्या मिळकती आहेत आत्ता फुरसुंगीच्या नगरपरिषद हद्दीमध्ये त्या जवळजवळ साधारण 55 ते 60 हजार मिळकती आहेत आणि अजून काही लोकांच्या नोंदी राहिलेल्या आहेत. त्या मिळकतीच्या नोंदी झाल्या तर 1 लाख मिळकती जर झाल्या तर सरासरी 1000 स्क्वेअर फूट जर त्या कुटुंबाचं जर बांधकाम पकडलं आपण तर जवळजवळ 1 कोटी 10 कोटीच्या आसपास साधारण स्क्वेअर फूट बांधकाम होतं आहे. आणि तो जरी रेट आपला साधारण एक 4-5 रुपयाच्या दरम्यान जरी नगरपरिषद असला तर आपण जवळजवळ साधारण 101 कोटी रुपये अंगभूत टॅक्स हा जमा करू शकतो. हा अंगभूत टॅक्स जरी 100 कोटी जरी जमा नाही झाला तर वेळेला जरी तो साधारण 60-70 कोटी रुपये जरी जमाला दरवर्षाला, त्यातले 50% आपण प्रशासनावर, 50% आपण नागरिकांवर खर्च करू शकतो. साधारण एका नगरसेवकाला विकास कामं करण्यासाठी त्या प्रभागामध्ये 1 कोटी रुपये जरी मिळाले तर एका प्रभागामध्ये 2 नगरसेवकांना 2 कोटी रुपये मिळतील. एका प्रभागामध्ये 5 वर्षाला 10 कोटी रुपये मिळतील. तर 10 कोटी रुपये ज्यावेळेस या गावठाण हद्दीमध्ये खर्च करायला एरिया नाही आहे त्यावेळेस पहिल्या 5 वर्षामध्ये ह्या गावठाण एरिया संपून दुसऱ्या पंचवर्षामध्ये या साईडच्या भागामध्ये तो निधी पुन्हा त्या ठिकाणी वापरता येईल, ते एक महत्त्वाचं काम करता येईल. आणि हे सगळं करत असताना ज्या मूलभूत गरजा आहेत, म्हणजे आत्ता MGPची पाण्याची योजना आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित नियोजन करून फक्त त्या कर्मचाऱ्यांना पाणी नागरिकांना रोज कसं देता येईल ह्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. कचऱ्याच्या गाड्या भरपूर आहेत, कर्मचारी भरपूर आहेत, फक्त कचरा संकलन रोज कसं होईल ह्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि ते करून घेणार आहोत. तिसरी गोष्ट की छोटे मोठे आता खड्डे पडलेले आहेत. नवीन निवडून गेल्याच्या नंतर पहिल्याच मीटिंगमध्ये गावातल्या मुख्य रस्त्यांचे प्रथमतः खड्डे बुजवायचं काम प्रशासनाच्या माध्यमातून करण्याचं काम आम्ही या ठिकाणी हाती घेणार आहोत. ज्या ज्या भागामध्ये अंधार आहे, लाईटीचे खांब आहेत परंतु लाईटीचे दिवे त्या ठिकाणी नाही आहेत, त्या ठिकाणी एक छोटंसं टेंडर काढून त्या ठिकाणी लाईटीचे छोटे छोटे दिवे त्या ठिकाणी देऊन त्या खांबावर बसून ही अंधारात असलेली फुरसुंगी ही उजेडात आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि राहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जो फुरसुंगीचा सरकारी दवाखाना आहे जिल्हा परिषदेचा, तो आता नगर परिषदेकडे वर्ग होईल. त्या दवाखान्याच्या माध्यमातून तात्काळ सेवा याच ठिकाणी लोकांना मिळल्या पाहिजेत, हडपसरला जायची गरज नाही पडणार. आणि त्या ठिकाणी जन्ममृत्यूचे दाखले आणि त्या ठिकाणी जो काही पास मिळतो माहितीचा पास, तो हडपसरला न जाता याच ठिकाणी उपलब्ध कसा होईल हे प्रामुख्याने काम आम्ही करणार आहोत आरोग्याच्या सुविधेच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं काम करणं आहे की मुलांना चांगलं शिक्षण.
त्यामुळं नगर परिषदेमध्ये सांगितलं जाईल आमच्याकडनं सगळ्या की प्रथमतः सर्वात पहिल्या 5 वर्षामध्ये एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण नगर परिषदेच्या माध्यमातून मोफत शिक्षण विद्यार्थ्यांसाठी उभं करायचं काम आम्ही या ठिकाणी प्रभाग क्रमांक 6मधूनच नाही, पूर्ण 16 प्रभागामध्ये फुरसुंगी आणि उरुळीच्या जे जे सहकारी मित्र कुठल्याही पक्षातून जरी निवडून आले, आमच्या पक्षाचे सगळ्यात जास्तीत जास्त आले तर तो अधिकार जास्त प्रमाणात आम्हाला मिळेल आणि आम्ही काय करू शकतो हे फुरसुंगीतल्या जनतेने पाहिलेले आहे. त्या 2-3 गोष्टी मी सांगणं 1-2 बाईटमध्ये सांगितलेलं की आम्ही फुरसुंगीमध्ये काय करू शकलो आहे, तर ते काम प्रामुख्याने आम्ही ठिकाणी करणार आहोत. ह्यासाठी जनतेला एक विनंती आपल्या स्टार महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून की प्रभाग क्रमांक 6मध्ये विशाल नाना हरपळे स्वतः आणि आमच्या वहिनी सुपर्णाताई किरण हरपळे पाटील या मशाल चिन्हावर उभे आहेत. आपण जास्तीत जास्त मतांनी मशाल चिन्हासमोरचं बटन दाबून आम्हाला निवडून द्यावं आणि निवडून दिल्याच्या नंतर प्रत्येक मतदाराला जवळ जाऊन त्याची अडचण समजून त्याचं काम पहिल्या 5 वर्षामध्ये पूर्ण कसं होईल, त्याला पश्चातापाची वेळ येणार नाही, अशा पद्धतीचं काम फुरसुंगीमध्ये आम्ही प्रभाग क्रमांक 6 सोबत इतर प्रभागामध्ये काम करण्याचा प्रयत्न करू. एकच विनंती आहे नागरिकांना, चांगल्या आणि हुशार लोकांना जे सभागृहामध्ये जाऊन आपल्यासाठी काहीतरी करू शकतील, जे आमचं काम तुम्ही पाहिलेलं आहे, अशी एक संधी फक्त तुम्ही आम्हाला देऊन पहा. आम्ही नक्कीच फुरसुंगीची आणि प्रभाग क्रमांक 6ची दुबई केल्याशिवाय राहणार नाही.
तर निश्चितच विशाल नाना हरपळे होते आणि सुपर्णाताई हरपळे यांनी आपल्या प्रभागाची नव्हे तर या परिसरामध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून काय विकास कामं करणं गरजेचं आहे याची सडेतोड मुलाखत आणि परखडपणे आपलं मत व्यक्त केलं. आपल्या स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने आपणा दोघाही उमेदवारांना आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.